पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री पुंडलिक देवस्थान ट्रस्टच्या नूतन पालखी रथाचे पूजन. समस्त महादेव कोळी समाज श्री पुंडलिक व महादेव देवस्थान ट्रस्टच्या भक्त शिरोमणी पुंडलिक पालखी सोहळा पंढरपूर ते आळंदी पंढरपूर हा कार्तिक शुक्ल पौर्णिमेला ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्याकरिता वैकुंठवासी हरिभक्तपरायण धोंडापंत दादा यांनी सुरू केलेल्या परंपरेनुसार हरिभक्तपरायण माधव महाराज शिवणीकर हे पालखी घेऊन प्रस्थान करीत असतात. यावर्षी पालखी सोहळ्याला जाण्यासाठी श्री पुंडलिक राय आळंदी पालखी सोहळ्यासाठी देवस्थान ट्रस्टला Maharashtra वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज पाटील सांगली यांनी सागवानी लाकडाचा सुबक नक्षीकाम केलेला लाकडी रथ अर्पण केलाय. या नूतन पालखी रथाचे पूजन विठ्ठल महाराजांचे सुपुत्र हरिभक्त परायण गगनराव महाराज पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते श्री पुंडलिक मंदिर येथे करण्यात आलं. या पालखी पूजन कार्यक्रमासाठी पालखी प्रमुख हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर, कबीर महाराज, भागवत शिरवळकर, श्रीकांत महाराज ठाकूर, विवेकानंद गोसावी, ऋषिकेश शिवणीकर व समस्त वारकरी आदी उपस्थित होते. ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष बाबाताता अधटराव, उपाध्यक्ष अनिल अभंगराव, सचिन उमेश संगीतराव, खजिनदार सतीश नेहेतराव, विश्वस्त दत्तात्रय कांबळे यांनी सर्व महाराज मंडळींचे स्वागत केले. कार्यक्रमास ट्रस्टचे विश्वस्त सुरेश परचंडे, महादेव परचंडे, नितीन अधटराव, मुकुंद नेहतराव व समस्त कोळी बांधव वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भक्त पुंडलिकायांना त्यांच्या जे कार्तिकी वारीनिमित्त भक्त पुंडलिक जे हे आहे त्यांना आज आपण वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं हा सागवानचा रथ आपण अर्पण केलेला आहे. आजपर्यंत ह्या फडाला रथ नव्हता, जेणेकरून आपले वारकरी साहित्य परिषदचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी, कार्याध्यक्ष शिवणीकर तात्या यांनी हे संघटन घेतलं की भक्त पुंडलिकाला आपण हा सागवानचा रथ दिला पाहिजे आणि हा रथ आज इथं लोकार्पण करून आपण हा भक्त पुंडलिक फडाला हा दिलेला आहे. इथून पुढे जे काही वारी असतील किंवा वर्षभराचे जे काही सगळे उपक्रम असतील त्या उपक्रमांमध्ये हा रथ वापरला जाईल. इथं पंढरपुरात आता भक्त पुंडलिकरायाचे त्या हा रथ असेल. आज हा रथ इथून आळंदीला जाणार, आळंदीहून परत पंढरपूरला हा रथ येणार आहे. अशा पद्धतीने आज आपला हा इथं कार्यक्रम आहे.
रथ कुठं बनवला आणि किती खर्च आला?
रथ चिपळूणला बनवला आहे. तिथं कारागीर आपले चांगल्या पद्धतीचे आहे. तिथं परशुरामाचं जे मंदिर आहे तिथले जे काही कारागीर आहेत त्यांच्याकडून आपण हा रथ बनवून घेतलेला आहे. आणि अतिशय सुंदरपणाने जर तुम्ही पाहिलं तर बारीकतेने त्याचे सगळे कार्विंग्ज आहेत ते सगळे आपण या रथामध्ये आणले. जसं जुन्या काळातील जे सगळे रथ होते त्या पद्धतीने आपण हे रथ इथं बनवून घेतलेलं आहे आणि हा रथ आपण आणला इकडे.
किती खर्च आला साधारण?
खर्च होत असता तर वारकरी साहित्य परिषदेने दिला आहे. खर्चाच्या बाबतीत न घुसता जो काय सुंदरसा रथ आपल्यासमोर इथे उभा आहे त्या रथाचं आपण इथे स्वागत करू आणि इथून पुढे भक्त पुंडलिक रायासाठी फडाला एक कायमस्वरूपी एक सुंदरसा रथ झाला आहे, आपण एवढंच म्हणू.
ओके.